अंधश्रद्धेतून स्त्रियांचे सर्वाधिक शोषण, ज्योती आदाटे. शांतिनिकेतन कन्या शाळेत अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम. देवाच्या धर्माच्या नावावर भोंदूबाबा लोकांची फसवणूक करीत असतात. त्यात स्त्रिया मोठ्या प्रमाणात बळी पडतात. त्यामुळे मुलींनी लहानपणापासूनच अशा अंधश्रद्धांपासून दूर राहिले पाहिजे, असे मत सांगली अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याध्यक्षा व माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. शांतिनिकेतन येथे कन्या शाळेच्या वतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आयोजित अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरील व्याख्यानात त्या बोलत होत्या. शाळेच्या मुख्याध्यापिका समिधा पाटील अध्यक्षस्थानी होत्या. ज्योती आदाटे म्हणाल्या, समाजामध्ये भोंदूबाबा हे देव अंगात येणे, भूताने झपाटणे अशा आधारावर लोकांचे शोषण करतात. स्त्रियांचे लैंगिक शोषणाच्याही घटना घडत आहेत, त्याला स्त्रिया बळी पडतात. त्यामुळे स्त्रियांनी अशा अंधश्रद्धांपासून दूर राहिले पाहिजे. त्यासाठी लहानपणापासूनच मुलींवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून संस्कार झाले पाहिजेत. अनेक मंदिर दर्ग्यामध्ये अंगात येणे, भूताने झपाटण्याच्या नावाखाली स्त्रियांना मारहाण केली जाते. अनेकांची आर्थिक शोषणही केले जाते. अशा अंधश्रद्धांच्या जोखाड्यातून लोकांना मुक्त करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी जादूटोणा विरोधी कायदा करण्यासाठी आग्रह धरला. शेवटी त्यांचा खून करण्यात आला. त्यानंतर हा कायदा करण्यात आला. या कायद्याच्या आधारे आता अनिस भोंदूबाबांवर खटले दाखल करीत आहेत. अनिसच्या वतीने दाखल केलेल्या खटल्याचा निकाल लागून सांगली जिल्ह्यातील भोंदूबाबावर पहिली शिक्षा झाली. त्यामुळे अशा भोंदूबाबांविरोधात तक्रारी करण्यासाठी लोकांनी आता स्वतःहून पुढे यायला पाहिजे. आदाटे यांनी यावेळी नारळातून अग्नी निर्माण करण्याचा चमत्कार दाखवला. यावेळी अनिश गणेश मानस यांनी पेटता कापूर खाणे, जिभेतून तार आरपार करणे, मंत्रशक्तीने वस्तू गोड करणे, टोकदार खिळ्यांवर झोपणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी मुख्याध्यापिका समिधा पाटील यांनी मुलींनी अंधश्रद्धेच्या जखाड्यातून मुक्त होऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाची कास धरावी. शांतिनिकेतनमध्ये प्राचार्य पी बी पाटील यांच्या संस्कारातून घडलेले अनेक विद्यार्थी आज लढाई करीत असल्याचे त्यांनी सांगितले. शिक्षक मोहम्मद रफिक मुल्ला यांनी आभार मानले. A S Dhumal, R S Bagdi यांनी संयोजन केले.
पैसे गोड करून पाहिजे आहे. हे इकडं ओम नमः शिवाय. ओम. उद्यापासून आता फक्त पैसे खायचे, गोड गोड पैसे. हे चष्मा कसं लागलं? टाळ्या वाजवा. तू इकडे ये. या लवकर या. काय बा तुझं नाव काय? आदिती. बर, तुला काय पाहिजे? पेन पाहिजे. हे आदितीला बहुतेक पेपर लिहिताना टेन्शन येतं, त्यामुळे तिला गोड वाटायला पाहिजे. ओम नमः शिवाय. होय.
गोड गोड. बाळा, तुझं नाव काय? तुला काय पाहिजे? हे काय आहे? हो, ध्यान धारणा करतात की नाही? हा, ओम नमः शिवाय. चल घे बघ, टाळ्या वाजवा. आता मी या ठिकाणी, तुझं नाव काय? जीविका. आता या ठिकाणी ही शक्ती मी या ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ही शक्ती त्या ह्याच्यामध्ये आल्यानंतर कार्यक्रम सुटल्यानंतर अर्ध्या तासाने जरी तुम्ही याला स्पर्श केला, हे चाटून बघितला तरी ही शक्ती त्याच्यामध्ये असेल. ही शक्ती मी आधी तुझ्याकडे सुपूर्द करतो. चाटून बघ. ओम नमः शिवाय. हो हो नाही, अरे असं कसं होईल? शक्ती शक्ती संपत आली की काय? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जरा ताकद जास्त लावावी लागते. हो, चाटून बघ. टाळ्या वाजवा. बस खाली.
देवऋषीला दाखवा जाऊन, लई गुण आहे. एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, देवऋषी मूल देतोय होय. देवऋषी जर मूल देत असता बाईला लगीन करायला लागलं असतं का? तुकाराम महाराज काय म्हटले अडीचशे तीनशे चारशे वर्षापूर्वी, नवसे कन्या पुत्र होती तर का करावे लागे पती. बरोबर आहे. म्हणजे आपोआप जर मूल मिळत असेल लग्नच करणार नाही, कोण झंझट करेल? आपल्याला पण मनात विचारेल की नाही, त्या झंझटमध्ये पडायलाच नको. मूलबाळ असंच देव देवऋषाकडे गेले की. आष्टा या गावामध्ये रोजावाडी नावाचं गाव आहे. कव्वाली बाबा, आंतरराष्ट्रीय लेवलचा बाबा, त्या बाबाची अशी ख्याती होती की समजा कोण कुठलीही समस्या घेऊन आलं की त्याला ते मूलबाळ येऊ शकत असेल, कुठलीही समस्या त्याची पार पडत असेल. ज्यावेळी त्या बाबाकडे आम्ही गेलो भक्त म्हणून, म्हणजे आम्हाला जर पकडायचं असेल एखाद्या भोंदू बाबाला तर आम्हाला स्वतःला भक्त बनून जावं लागतंय, आम्हाला आमची काहीतरी समस्या मांडायला म्हणून जायला लागतंय. तर आम्ही एकदा गेलो, आमचे डॉक्टर प्रदीप पाटील ज्या बायको म्हणून गेलो, त्याच्या आधी आमचे कार्यकर्ते प्रियांका तुपलोणे आणि जावेद पेंढारी. आता देव देवऋषी असेल, जर खरंच देवऋषी असेल, ज्याच्यामध्ये खरंच काहीतरी ज्ञान असेल, त्याला कळायला पाहिजे की नाही? त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे, त्याला कळायला पाहिजे की नाही? हे बाबा खोटे, ते आपल्याला पकडायला आले, या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते ते आले. त्यांनी काय केलं, कापूर, कापराची खूड कापराची पूड आणि लिंबू, पिकलेला लिंबू, त्या पिकलेल्या लिंबू असं कापून कापराची पूड त्यात घालायचं. भक्त जो आला एखादी समस्या घेऊन त्याला डायरेक्ट आडवं झोपायला लावायचं आणि चक्क त्या लिंबू कापलेल्या लिंबूत कापराची पूड घालून डोळ्यात पिळत होते, डोळ्यात पिळत होते. आणि डोळ्यात पिळून झाल्यावर, माझ्या जेव्हा डोळ्यात पिळून झालं.